दादा, शरद बोलतोय.
बोला.
काय झालंय, मी आपल्यापासून निघल्यानंतर भोसरीपर्यंत आलो मगाशी सकाळी आणि त्यावेळेला घटना घडली एक गोदाबाई काठारे म्हणून एक महिलेला शेतामध्ये गवत कापत असताना दोन वाघांनी उचलून नेलं आणि तिला फाडून टाकलं आता सकाळी आठ वाजता.
वाघाने का बिबट्याने?
हा, तेच बिबट वाघ म्हणजे बिबट, आपल्याकडे बिबट आहे सर्व. आता जी पुन्हा ही घटना घडली आहे चौथी, तुम्ही आले त्या दिवशी घडली, आता परत आज आज घडली. आणि ते दोन वाघ तिथंच त्या शे- ऊसामध्ये उड्या मारत फिरताय. तिथली परिस्थिती मांजरासारखी झालेली आहे. आता त्या सगळ्या आपल्या डिपार्टमेंटला घेराव घातलाय त्या सगळ्या जवळजवळ चार पाच हजार लोकांनी, शेतकऱ्यांनी.
हम्म. मी रेड्डीशी बोलतो. मी त्या- ते- हे गंभीरता माझ्या लक्षात आली. मी रेड्डीशी बोल होय शरदराव, मी लगेच बोलतो, लगेच बोलतो.
हो, आता घडलेली घटना आहे पुन्हा लगेच. जरा प्लीज सर, प्लीज बरं, ओके हो.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.